नमस्कार मित्रांनो, नात्यांची दुनिया खूप गहन आणि रहस्यमय आहे. पुरुष म्हणून आपल्याला स्त्रियांच्या मनात काय आहे हे अनेकदा ओळखता येत नाही. विशेषतः प्रेमाच्या बाबतीत स्त्रिया कधीही थेट शब्दात बोलत नाहीत. ते म्हणतात ना, शब्द खोटे बोलू शकतात पण डोळे आणि संकेत हे कधीच नाही. जेव्हा एखादी महिला तुम्हाला खरोखर पसंत करते, तुमच्यावर मनापासून प्रेम करते, तेव्हा ती कळत नकळत काही विशिष्ट इशारे देत असते. ते इशारे तिच्या हृदयातून येतात आणि ते खोटे नसतात. आज आपण एका खूप खास विषयावर बोलणार आहोत. तुमच्या आजूबाजूला अशी एखादी महिला असेल जी तुमच्यासोबत वारंवार काही विशिष्ट गोष्टी करत असेल तर सावधान, हा आजचा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ ठरू शकतो. कोणत्याही महिला आपल्या भावना इतक्या सहज कोणासमोर व्यक्त करत नाहीत. ती आपल्या मनातल्या गोष्टी लपवून ठेवते, कारण तिला गैरसमजाची भीती असते. त्यामुळे जेव्हा संकेतांच्या माध्यमातून काही गोष्टी वारंवार दाखवते तेव्हा समजून घ्या की तिच्या भावना खोलवर रुजलेल्या आहेत. हे केवळ क्षणिक आकर्षण नाही तर तुमच्यासाठीची तीव्र ओढ आहे. हे संकेत म्हणजे ते इशारे आहेत जे कोणत्याही महिलेचं मन तुमच्यासमोर उघड पाडतात. जर हे संकेत तुम्ही ओळखायला आणि वाचायला शिकलात तर तुम्ही एका सुंदर आणि सत्य नात्याला गवसणी घालू शकता. चला तर मग कोणते आहेत ते संकेत? सुरुवात करूया पहिल्या आणि सर्वात महत्त्वाच्या संकेतापासून. नंबर एक, तुमच्यासाठी वेळ काढणे, प्रायोरिटी देणे. नात्याचा खरा आधार काय असतो? पैसा, वस्तू, दिखावा नाही. कोणत्याही नात्याचा पाया असतो टाईम आणि प्रायोरिटी. आजच्या धावपळीच्या आणि स्पर्धेच्या प्रत्येकजण व्यस्त आहे. पुरुषांसाठी धावपळ कामांसाठी तर स्त्रियांसाठी धावपळ नोकरी, घर, कुटुंब आणि सामाजिक जबाबदाऱ्या सांभाळण्यासाठी असते. या व्यस्ततेमध्ये आपल्याकडे इतरांसाठी वेळ नसतो. पण इथेच येतो पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मोठा इशारा. जर एखादी महिला तिच्या कामात, तिच्या दिनचर्येत कितीही व्यस्त असली तरी समोर तुमच्यासाठी वारंवार मुद्दाम वेळ काढत असेल तर हा साधा संकेत नाही मित्रांनो, ती तुमच्यावर मनापासून भाळली आहे हे दाखवणारा हा सर्वात मोठा ठोस पुरावा आहे. ती काय करेल? ती हे तुमच्या एका मेसेजलाही त्वरित उत्तर देईल. तिला तुमच्यासोबत बोलण्याची सवय नाही तर गरज वाटेल. ती तुम्हाला विनाकारण कॉल करेल किंवा केवळ तुमचा आवाज ऐकण्यासाठी कामाला वेळेत किंवा विकेंडला ती स्वतःहून भेटूया का किंवा आज मोकळे आहात का असा आग्रह धरेल. हे सर्व काय दर्शवते? तर हे दर्शवते की तुम्ही आता तिच्या प्राधान्य यादीत सर्वात वरच्या स्थानावर आहात. तुमच्याशिवाय ती इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा तुमच्यासोबत घालवलेला वेळ अधिक तिला महत्त्वाचा वाटू लागतो. ती तुमच्यासोबत केवळ गप्पा मारणार नाही तर तुमच्या आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टी शेअर करेल. तर मित्रांनो, अगदी आज काय खाल्लं पासून ते आयु तिच्या आयुष्यातील मोठ्या निर्णयावर ती तुमचं मत विचारेल. ती तुम्हाला मिस करत असल्याचं सांगेल आणि तुमच्याशी बोलून तिला खूप छान आणि सकारात्मक वाटत असल्याचं देखील वारंवार ती व्यक्त करेल. विचार करा मित्रांनो, वेळ हा प्रत्येकाच्या जीवनातील सर्वात मोसमी आणि मौल्यवान घटक आहे. जेव्हा एखादी महिला तुम्हाला हा मौल्यवान घटक देत आहे तेव्हा याचा अर्थ स्पष्ट आहे, ती तुमच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवते आणि तुम्हाला तिच्या जीवनाचा एक अपरिहार्य भाग बनवून इच्छित आहे. हा इशारा शंभर टक्के सिद्ध करतो की ती महिला तुमच्यावर प्रेम करते. तुमच्यासाठी वेळ देणे म्हणजे तुमच्यासाठी तिचे हृदय उघडणे होय. स्त्री आणि पुरुष एक यांच्यात एक मूलभूत फरक असतो. पुरुषांचे लक्ष साधारणपणे मोठ्या गोष्टींवरती, बिग पिक्चरवर असते आणि पण स्त्रिया त्या बारीक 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 सारीक गोष्टीकडे दुर्लक्ष करत नाहीत. त्या उत्तम निरीक्षक असतात आणि ज्या व्यक्तीवर त्यांचे मनापासून प्रेम असते त्याच्यासाठी त्यांची निरीक्षण क्षमता काही पटीने वाढते. दुसरा इशारा म्हणजे तुमच्या आयुष्यातल्या प्रत्येक लहान गोष्टींची ती काळजी घेते. लहान लहान आठवणी ठेवणे. जर एखादी महिला तुमच्याबद्दल अशा गोष्टी आठवत असेल ज्या तुम्ही स्वतः विसरला असाल तर हा एक खूप मोठा संकेत आहे. उदाहरणार्थ, महिन्यांपूर्वी बोललेला तुमचा आवडता रंग कोणता आहे, तुमचा आवडता पदार्थ कोणता आहे किंवा लहानपणी घडलेली एखादी गोष्ट जी सहज बोलून गेला होतात ती तिच्या लक्षात न ती तुमच्या लक्षात नसेल पण ते तिला आठवतं. मित्रांनो, किंवा तुम्ही एखादा बोल तुम्ही एकदा बोलला होता की मला कॉफीत साखर कमी लागते किंवा मी रात्री नऊ नंतर काही खात नाही आणि ती तुमच्यासोबत वागताना, तुमच्यासाठी काही असेच करताना या गोष्टी कटाक्षाने लक्षात ठेवते आणि त्यानुसार ती वागत असते. हे कशाचं लक्षण आहे? याचा अर्थ काय आहे? ती तुमच्या प्रत्येक हालचालीवर, तुमच्या प्रत्येक शब्दांवर विचार करत आहे. ती फक्त तुम्हाला ऐकत नाहीये तर ती तुम्हाला तिच्या हृदयात साठवत आहे. यापेक्षाही महत्त्वाचा संकेत म्हणजे तुमच्या मूडमधील बदल ओळखणे. तुम्ही खूप आनंदी आहात पण तुमच्या डोळ्यात थोडी उदासी आहे. तुम्ही ठीक आहे सांगता पण तुमच्या डोळ्यात थकवा आहे. जर ती तुमच्या चेहऱ्याकडे बघून, बॉडी लँग्वेजकडे बघून लगेच ओळखत असेल तर विचारेल, तुम्ही खरोखर ठीक आहात का? मला वाटतं काहीतरी त्रास आहे. तर ती केवळ तुमची मैत्रीण नाही, ती तुम्हाला फक्त बघत नाहीये तर ती फक्त तुम्हाला अनुभवत आहे. ती तुमच्या आत डोकावत आहे. ती तुमच्यासाठी इमोशनल इंटेलिजन्स वापरत आहे. हे संकेत स्पष्टपणे दर्शवतात की तिने तुम्हाला तिच्या भावनांमध्ये, तिच्या विचारांमध्ये एक खास जागा दिली आहे. ती तुमच्या सुखदुःख, तुमच्या आवडीनिवडी आणि तुमच्या समस्यांना तिच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग मानू लागली आहे. ती केवळ तुमची काळजी घेत नाहीये तर तुम्हाला समर्पित झाली आहे. मित्रांनो, अनेक पुरुषां पुरुष या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करतात आणि याला सामान्य मैत्री समजतात. पण हे लक्षात ठेवा, महिला प्रत्येक पुरुषाला इतका सन्मान, इतकं प्राधान्य आणि इतकं समर्पण देत नाही. फक्त त्याच पुरुषासाठी देते तिच्या हृदयात सर्वात खोल कप्प्यात ज्याने स्पर्श केला आहे.
जेव्हा तुम्ही तिच्यासाठी इतके महत्त्वाचे बनता तेव्हाच ती तुमच्यासाठी तुमच्यासाठीची डिटेल्सची काळजी घेते. तिच्या संकेतांचा आदर करा, कारण हे संकेत सिद्ध करतात की ती प्रेमात अडकलेली आहे. आता वेळ आहे तिसरा इशारा पाहण्याची. तर मित्रांनो, हा इशारा पहिला पाहिल्यानंतर तुम्हाला कोणतीही शंका राहणार नाही की तिचं प्रेम खरं आहे. आता आपण प्रेमाच्या संकेतांच्या प्रवासातील सर्वात महत्त्वाच्या आणि सर्वात खोल इशाऱ्याकडे वळत आहोत. जर तुम्ही पहिल्यांदा दो पहिल्या दोन संकेतांमध्ये काही शंका ठेवली असेल तर ती तिसरा संकेत किंवा तिसरा इशारा तुमची प्रत्येक शंका दूर करेल. मित्रांनो, तिसरा इशारा म्हणजे तो तुमच्यासोबत कम्फर्टेबल आणि निश्चित असणे. जेव्हा एखादी महिला तुमच्यावर मनापासून प्रेम करते तेव्हा एक अद्भुत गोष्ट घडते, ती तुमच्यासमोर तिचं खोटा मुखवटा काढून टाकते. बघा मित्रांनो, समाजात, कामाच्या ठिकाणी, कुटुंबात प्रत्येक महिलेची एक विशिष्ट इमेज जपावी लागते. तिला सतत स्वतःला सिद्ध करावं लागतं, स्वतःला कठोर, समजूतदार आणि परफेक्ट दाखवावं लागतं. पण जेव्हा ती तुमच्या प्रेमात पडते तेव्हा ही इमेज हळूहळू गळून पडते. तुमच्यासमोर ती खुलून हसेल, अगदी लहान मुलासारखी, तिला कसलीही भीती वाटणार नाही. ती तुमच्यासमोर इतकी तुमच्यासोबत इतकी इनोसंट आणि इतकी निष्पाप दिसेल, ती जणू जगातील सर्वात सुरक्षित ठिकाणी आहे. तुमच्या उपस्थितीत तिला कोणी दुसऱ्याची किंवा जगाची पर्वा वाटणार नाही. ती फक्त ती असेल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ती तिच्या मनातले सिक्रेट्स सिक्रेट्स तिच्या आयुष्यातल्या कमकुवत बाजू आणि तिच्या सगळ्यात लहान सहान चुका तुमच्यासोबत शेअर करेल. हे काय दर्शवते? हे दाखवते की तिने तुमच्यावर अतूट विश्वास ठेवला आहे. एका महिलेसाठी पुरुषासमोर सहज असणे आणि आपले राज उघड करणे ही तिची सर्वात मोठी शक्ती, कमजोरी दोन्ही आहे. ती हे जाणून आहे की तुम्ही तिचा न्याय करणार नाही, तिला हसणार नाही किंवा तिच्या कमकुवतपणाचा गैरफायदा घेणार नाही. याचा अर्थ तिने तुम्हाला केवळ प्रियकर म्हणून नाही तर तिचं सर्वात सुरक्षित ठिकाण मानलं आहे. ती तुमच्यासोबत असताना स्वतःला पूर्णपणे सुरक्षित मानते. तिला तुमच्या उपस्थितीत स्वतःच्या मनाची, शरीराची आणि विचारांची काळजी करण्याची गरज वाटत नाही. हेच तर सर्वात मोठं प्रमाण आहे की ती तुमच्यावर पूर्णपणे फिदा झाली आहे. कारण जेव्हा हे दोन व्यक्तींच्या हृदयामध्ये असा विश्वास आणि निश्चिंतपणा येतो तेव्हा तिथे प्रेमाची सर्वात घट्ट आणि खोलवरची दोरी बांधली जाते. हा संकेत तिच्या प्रेमाची आणि समर्पणाची आणि विश्वासाची एक सर्वात मोठी घोषणा आहे. जर तुम्हाला तिच्यासोबत बोलताना किंवा भेटताना तिच्या तिच्या या इशाऱ्यांमध्ये हा नैसर्गिकपणा दिसला तर मित्रांनो समजून घ्या, तुम्ही तिचं हृदय जिंकलं आहे. तर कोणत्याही नात्यात ॲक्सेप्टन्स खूप महत्त्वाचा असतो. एखादी महिला तुमच्यावर मनापासून प्रेम करते हे दर्शवण्याचा आणि चौथा इशारा आणि अत्यंत महत्त्वाचा इशारा आहे तो म्हणजे ती तुमच्या कुटुंबाला आणि मित्रांना महत्त्व देते. मित्रांनो, तुमच्या आयुष्यातल्या स चांगल्या व्यक्ती महत्त्व महत्त्व देणे याचा अर्थ याचा अर्थ केवळ तुम्हाला स्वीकारणे नाही आहे, तर तुमच्या संपूर्ण जगाला ती स्वीकारत आहे. ती जेव्हा तुमच्या प्रेमात पडते तेव्हा तुमच्या आयुष्यात असलेल्या लोकांबद्दल ती आपोआपच उत्सुक आणि सकारात्मक बनते. ती तुमच्या आईवडिलांना भेटायला उत्सुक असेल, त्यांच्या आवडीनिवडींबद्दल विचारेल किंवा तुमच्या लहान सहान भावंडांची काळजी घेईल. जर ती तुमच्या मित्र मित्रांशी सहजपणे मिसळत असेल, त्यांच्या गप्पांमध्ये सहभागी होत असेल आणि तुमच्या मित्रांच्या अडचणींमध्ये देखील मदत करण्यासाठी तयार असेल, तर हा एक मोठा संकेत आहे. ती केवळ तुम्हाला खुश करण्यासाठी कर नाही आहे, तर ती तुमच्या आयुष्यातला एक भाग बनून राहायचं आहे तिला. तुमच्या इनर सर्कलमध्ये स्थान मिळवायचं आहे तिला. एखाद्या महिलेला ज्या पुरुषाबद्दल गंभीर वाटत नाही, त्याच्या कुटुंबाशी किंवा मित्रांशी ती कधीही संबंध वाढवत नाही. मित्रांनो, जेव्हा ती तुमच्या जवळच्या लोकांशी आपलेपणाने वागते, त्यांच्याबद्दल आदर दाखवते आणि त्यांची काळजी घेते, तेव्हा समजून घ्या ती तुमच्या आयुष्यात दीर्घकाळ टिकून राहण्यासाठी आली आहे. तुमचे मित्रमंडळ आणि कुटुंब हे तुमचे आरसे आहेत. जर तिला तुमचा आरसा आवडला तर ती तुमच्यावर पूर्ण फिदा फिदा आहे मित्रांनो, कारण तिला माहीत आहे तिच्या भविष्यात या लोकांचे महत्त्वाचे स्थान असणार आहे. आणि आता शेवटचा आणि खूप महत्त्वाचा मॅच्युअर संकेत म्हणजे जे केवळ आकर्षण नाही तर खोल प्रेम आणि काळजी दर्शवतो. हा संकेत आहे पाचवा. मित्रांनो, हा पाचवा इशारा हेच दर्शवतो की ती तुमच्या चांगल्यासाठी तुम्हाला चॅलेंज देते किंवा तुम्हाला तुमच्या चुका दाखवून देते. बघा, जे लोक केवळ तुमचा टाइमपास करायला येतात ते नेहमी तुमच्या होमध्ये हो मिळवतात. त्यांना तुमचा विकास आणि तुमचं भविष्य यांच्याशी काही घेणं देणं नसतं. ते फक्त तुम्हाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करतात. पण जी महिला तुमच्यावरती मनापासून प्रेम करते ती नेहमी तुम्हाला तुम्ही जसे आहात त्याच्यापेक्षा उत्तम बनवण्यासाठी मदत करते. जर तुम्ही एखादी चूक करत असाल किंवा तुमचा वेळ फालतू गोष्टींवर वाया घालवत असाल तर ती तुम्हाला गोड शब्दात टोकेल किंवा त्या चुकीच्या निर्णयाबद्दल तुम्हाला विचारायला विचार करायला लावेल. ती तुमच्या आळसावर टीका करेल आणि तुम्हाला ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रोत्साहन देईल. ती तुमच्या वाईट सवयींवर बोट ठेवेल. उदाहरणार्थ, तुम्ही रोज व्यायाम करायला पाहिजे, या नोकरीत तुमचं भविष्य नाही, तुम्ही तयारी करा, तुम तुम्हाला हे क्षणिक दुःख देईल. पण हे लक्षात ठेवा, ज्या व्यक्तीला तुमच्या भविष्याची काळजी वाटते तीच तुम्हाला हे चॅलेंज देते. प्रेम नाही तर ती काळजी आहे. दर्शवते मित्रांनो की तिला तुमच्यावरती विश्वास आहे आणि तुम्ही ती क्षमतांना तुमच्या ओळखते. जेव्हा एखादी महिला तुमच्या विरोधात जाऊन, जगाच्या विरोधात जाऊन तुमच्या चांगल्यासाठी तुम्हाला प्रोत्साहन देते ना, तेव्हा ती सुधारण्यास सांगते, तेव्हा समजून घ्या की ती तुमच्या प्रेमात पूर्णपणे बुडाली आहे. हे प्रेम केवळ भावना नाही, तर तुमच्या जीवनाची जबाबदारी घेणं आहे. मित्रांनो, आज आपण या प्रेमाच्या पाच गूढ भाषांचा गूढ भाषेचा अभ्यास केला, पाच निर्णयांवर यात चर्चा केली. तर मित्रांनो, हे स्पष्टपणे दर्शवते की एखादी महिला केवळ तुमच्यावर आकर्षित नाही, तर ती तुमच्यावर ती प्रेमात पूर्णपणे बुडाली आहे. तुमच्या लहान सहान गोष्टींची काळजी घेणे, तुमच्यासमोर सहज आणि निश्चिंत असणे, ही सर्व तिच्या हृदयातील एक सच्च्या भावनांची साक्ष आहे. तुमच्या आयुष्यात जर अशी महिला असेल जी वारंवार संकेत देत असेल, इशारे देत असेल, तर तिला दुर्लक्ष करण्याची चूक अजिबात करू नका. अनेकदा हे लोक या अमूल्य इशाऱ्यांकडे मैत्री म्हणून बघतात आणि नंतर आयुष्यभर पश्चाताप करत बसतात. जेव्हा ती तुम्हाला हे इशारे देते तेव्हा ती तुम्हाला तिचं हृदय, भविष्य आणि विश्वास अर्पण करत असते. या भेटवस्तूचा आदर करा. आता तुमच्या मनात कोणतीही शंका नसावी. जर हे इशारे तुमच्यामध्ये दिसत असतील तर योग्य वेळ आहे, तिच्या भावनांना सन्मान द्या आणि पुढचं पाऊल उचला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि सब चॅनलला भरभरून प्रेम द्या.